Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आत्ता मी उठली, आज उठायला उशीर झाला कारण रात्री आम्ही शुभमच्या घरी गेलो होतो. तर घर आवरले बऱ्यापैकी, एकदम थोडं राहिलं. आणि आज गुरुवार आहे, गुरुपौर्णिमा पण आहे आज आणि मी उपवास धरणार आहे आजपासून. आजपासून म्हणजे मी फास्टिंग चालू करणार आहे गुरुवार. तर असं काही नाही की फराळ वगैरे करीनच, फळाहार म्हणलं तरी घेईन, कधी खिचडी, पण शक्यतो असं एकदम कमी खायचं आहे मला त्या दिवशी. आणि स्वामींचा पण वार आहे. माझा अगोदर पण होतं लग्नाच्या. बाहेरचा एवढा आवाज येतोय ना, खूप इरिटेट झाले मला. तर स्वामींचा पण वार आहे. तर अगोदर पण माझे गुरुवार असायचे, सगळा मूडच ऑफ होतोय. बघा आवाज गाड्यांचा. स्वामींचा पण वार आहे आणि माझा अगोदर उपवास होते गुरुवारचे, लग्नाच्या अगोदर पण पकडायचे मी. तर आता मी तोच कंटिन्यू करते. चला आजपासून सुरुवात करते. आणि त्यातून आज गुरुपौर्णिमा पण आली आहे. तर मला इन्स्टावरती खूप साऱ्या कमेंट्स येतात की तू कोमट पाण्यामध्ये तूप का टाकून पिते. तर मी इन्स्टावरती सुद्धा सांगितलं आणि अगोदर पण सांगितलं त्याचे बेनिफिट्स. तरी पण आता थोडक्यामध्ये सांगते की कोमट पाण्यामध्ये तूप पिल्याने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सगळ्या मुलींसाठी खूप फायदेमंद असतं आणि हे मुली त्या त्या गोष्टीमुळे तरी मुली पिऊ शकतात, ते म्हणजे स्किनवरती ग्लो येतो, ही पहिली गोष्ट. त्यानंतरनी आपलं पचनसुद्धा छान होतं, ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी म्हणजे पिरियड्समध्ये जर तुम्ही पित असाल तर तुमच्या ब्लडिंगमध्ये ज्या गाठी होतात त्या होत नाहीत. अशा भरपूर असे फायदे आहेत, पण हे तीन महत्त्वाचे फायदे मी तुम्हाला सांगितले. ते म्हणतात ना, तूप खाल्लं की रूप येतं, तेच आहे हे. तुम्ही पीत जावा, तुम्हाला हळूहळू समजेलच त्याचे फायदे किती आहेत ते. आणि चव, मलासुद्धा तूप आवडत नव्हतं, मी व्लॉगमध्ये पण बोलले पाठीमागं पण, मला तुपाचा वाससुद्धा आवडत नव्हता, पण आता मला तूप आवडतं. कारण कोणतीच गोष्ट एकदम होत नाही, हळूहळू सवय लागते. मलासुद्धा हळूहळू तूप खायची सवय लागली, म्हणजे मी ती लावून घेतली, कारण मला माहीत होतं ते त्याचे फायदे, त्यामुळे मी ती लावून घेतली. तर आता मला तूप आवडतं. मी अगोदर चपातीसोबत खायची, नंतर नंतर आता कोमट पाण्यामध्ये पण पिते.
तर असे त्यामुळे तुम्हाला जरी आवडत नसेल तरी थोडंसं सवय लावल्याने हो लागतात सगळ्या सवय. तर हे किचन पेपर मी आत्ता घेतले ते एका शूटसाठी, पण छान आहेत, असं व्हाईट वगैरे गॅस पडत नाही. मी ट्राय केलं तर खरंच छान वाटले मला, त्यामुळे मी आता बघूया कंटिन्यू करीन वापरायचं किचनमध्ये किचन पेपर. तिकडं मॉर्निंगला क्लीन केलं कारण आज उपवास होता माझा, गुरुपौर्णिमेचा हा व्लॉग आहे. थोडंसं उशीर झाला टाकायला, मला काल जमलं नाही त्यामुळे मी आज टाकते. तर इकडे पाहू शकता हे जे प्रमोशन केलेलं आहे मी ह्याचं हॅपी प्लॅनेटचं, तर ह्याचा रे क्विक रिझल्ट आहे, खूप लगेच क्लीन होतं, व्हाईट व्हाईट दिसतं. पण पितांबरीगत ते एक आठवडाभर दोन आठवडेभर जसं थांबतं ना तसं हे थांबत नाही, लगेच त्याचा कलर चेंज होतो एक दोन दिवसातच. हे मी ऑब्झर्व केले. ह्याच्यापेक्षा तुम्हाला पितांबरी बेस्ट ठरेन असं मला वाटतं. पण जर क्विक काय असेल जास्त न तामझाम करता तर आहे, जाऊ शकता ह्या प्रोडक्टसोबत, पण मला पितांबरीपेक्षा बेस्ट नाही वाटलं एवढंच सांगेन मी. पण असं नाही की त्याचा रिझल्ट येत नाही, येतो पण तो तात्पुरता, लगेच ते ब्लॅक पण पडतंय असं येते. तर तुम्हाला घ्यायचं असेल जर क्विक सा क्विक करायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण पितांबरी बेस्ट जाईन ह्यापेक्षा असं मला वाटतंय. त्यानंतर इकडे बघा रात्रीचीच भांडी होती, कारण रात्री आम्ही शुभमच्या घरी गेलो होतो त्यामुळे भांडी वगैरे तशीच होती. शुभमच्या घरी खूप दिवस झालं मी गेली नव्हती, त्यामुळे रात्री गेलेली जेवण वगैरे झाल्यानंतर मी. आणि इकडे मी खिचडी केलेली, तर रोहितसाठी पण खिचडी आणि थोडासा रात्रीचा राहिलेला भात परतला. तोपर्यंत तिकडे रोहितने देवपूजा वगैरे कर केली, कारण माझं शूट होतं त्यामुळे मी उरकलं नव्हतं माझं बाकीचं. मग रोहितच्या आंघोळ झाली त्यामुळे त्याला म्हटलं तूच कर आज देवपूजा. पाणी ठेवायचं होतं देवाला.
हे बघ.
तर फ्रेंड्स चला, रोहित गेला कामावरती आणि मला थोडंसं आंघोळ वगैरे करायची आहे. तुम्ही म्हणसाल की अजून आंघोळ नाही केली, तर असं झालं की मला शूट करायचं आहे आणि ते केसांचं शूट आहे, कारण ज्या मी पाठीमागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बोललेलं ते रेच्या हेअर ऑइलचं, तर ते यूज करायला मी चुकले. मी त्यांच्याकडून रेफरन्स व्हिडिओ घेतला नाही. मी शक्यतो रेफरन्स व्हिडिओ घेते, म्हणजे जर मला जर समजत नसेल ना त्या प्रोडक्टबद्दल तर मी त्यांना रेफरन्स व्हिडिओ मागते, आणि जर त्यांचं जर फोडून असेल ना की बाबा मला असा पाहिजे तसा पाहिजे, मी डायरेक्ट त्यांना म्हणते मला रेफरन्स व्हिडिओ द्या, मी त्या टाईप बनवून देईन तुम्हाला असं. तर नेमकं झालं काय, ते रेचं पण तसंच झालं. त्यामुळे त्यांनी मला परत नी ही करायला लावलं आहे, परत मी थोडंसं शूट करायला लावलं आहे. ते बोलले कोणत्याही ऑइलमध्ये ॲड करून त्यात दोन तीन थेंब टाकायचे आणि मग मसाज करायचे. त्या ते जाऊ द्या, ते तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते, सांगते. कारण ज्यांनी ते ब्लॉग बघितलं त्यांना समजलं असेल मी आता रेचं माझे केस गळत होते, गळत होते नाही गळतेत आणि ते म्हटलेले. तर जाऊ देत, सध्या आपला विषय आहे फ्रीजचा. तर मला आत्ता पण एक प्रमोशन आलं होतं, आत्ता नाही आता ते एक महिना झालं माझ्याकडे ते प्रोडक्ट पेंडिंग आहे. आणि विषय असा झाला की आता मी त्यांचं आहे ना पाच सहा, तुम्हाला माहिती आहे the better होमचं मी किती केले प्रमोशन, खूप केले. आणि त्यांनी मला दिलं प्रोडक्ट आणि मला कसं वाटलं की मी ॲमेझॉनवरतीच बघितलं त्यांचं, मी त्यांना काही रिव्ह्यू वगैरे मागितला नाही, सॉरी रेफरन्स व्हिडिओ वगैरे काही मागितलं नाही. तर ते तुम्हाला दाखवते. तर हे हे आहे हे. आणि त्या ॲमेझॉनच्या इथं रिव्ह्यू असतात ना, तिथं असं ह्याच्यामध्ये मेकअपचं ठेवलेलं होतं, स्किन केअरचं वगैरे किंवा वॉशरूममध्ये. त्यामुळे मला वाटलं की हे, म्हणून मी ना व्हिडिओ शूट केला, एडिटिंग केला, सगळं केलं, ह्यासाठी ड्रिल मशीन आणून सगळं हे करून. आणि त्यांनी बघितलं व्हिडिओ, मला बोलले की मॅडम ह्याला आहे ना मागं मॅग्नेट आहे, मॅग्नेट म्हणजेच काय म्हणतात, चुंबक, चुंबक आहे चुंबक. तर लव चुंबक आपण बोलतो ना मरा आमच्या सातारामध्ये लव चुंबक बोलतात, तर चुंबक आहे. तर त्यामुळे ते असं फ्रीजला ना तुम्हाला दाखवते, हे चिटकलं, पडत नाही काय नाही. रोहितला ना त्या दिवशी रो निघत नाही पटकन. रोहितला त्या दिवशी काढताना पण आहे ना प्रॉब्लेम होत होता, कारण एवढं पॅक पकडतंय ते. तर हे असे दिसतंय का तुम्हाला? थांबा मी दाखवते तुम्हाला व्यवस्थित नंतर मी. तर आणि मला माहीतच नव्हतं, मग आता त्यांनी मला करायला लावले, तर मी आता हे करते शूट आणि तुम्हाला पण दाखवेन एंडला. आता आधी शूट करते. आणि खरंच प्रोडक्ट छान आहे, best product, best best best. थोडं असं महाग आहे, महाग म्हणण्यापेक्षा अडीच हजाराचं आहे, पण क्वालिटी आणि क्वांटिटी, काय क्वांटिटी नाही म्हणू शकत, क्वालिटी बेस्ट आहे. तर फ्रेंड्स माझं शूट झालं, पण एक हे लुक असं देतं आहे आणि दुसरा एक आहे ज्यामध्ये मी सर्व मसाला ठेवलेले. तुम्ही याच्यामध्ये मसाला ठेवू शकता किंवा अशा भरण्या ठेवू शकता, काही तुमच्या इच्छेने काही ठेवा, पण एक छान आहे. नाट हे करायला लागते ना काय ना काय ना काय ना काय. आणि इकडे मी बघा डिशमध्ये ठेवलेलं, पाय पडला तसं सगळं सांडलं. तर फ्रेंड्स माझं ते शूट झालं आणि आता मी दुसरं शूट करते. तर खरंच अजूनसुद्धा केस खूप गळतेत, काय करावं काही समजत नाही आहे.
मला इथं बोलायला कम्फर्टेबलच वाटत नाही आहे, बाहेर माणसं आहेत. तर तुम्हाला मी माझे केस दाखवते. आत्ता जस्ट जस्ट निघलेले. खाली फरशी ते घोळत करते, बघू शकता. आणि हे सगळं फक्त कोंड्यामुळे होतं. बघूया, पण आता सध्या तरी चाललंय जरा माझं, कारण केस खूप पातळ झालेत. मला असं मोठ्याने कॉम्फ बोलताच येत नाही आहे. केस खूप पातळ झालेत कोंड्यामुळं. चला आधी शूट करते, मग तुम्हाला भेटते. तर त्यांनी खोबरे म्हणजे कोणतंही हेअर ऑइल घ्यायला लावले आणि त्यामध्ये ही बॉटलचे दोन तीन टिपके सोडायचे. तर आपलं सगळ्यात बेस्ट तेल म्हणजे आणि प्लिक्सचं पण छान आहे. आता मी तेच डेली यूज करणार आहे. आता घालायचं केस होऊ शकत नाही, बघूया. मी आता सध्या चेंजेस करते आणि तुम्हाला सांगते पहिल्यांदा तर झाल्यानंतर, आता नाही लगेच. मी त्यांनी असं सांगितलं की हे तेल दाखवू नका, कारण म्हणजे कोणतंही तुम्ही जे यूज करचाल ते दाखवू नका, कारण फक्त त्यांच्याच ब्रँडचं नाव दिसलं पाहिजे व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, माझं शूट झाले आणि खाली गाडी खूप कालवा आहे इथं खूप. आणि गॅलरी इथं थोडंसं पसारा ठेवला आहे, त्यामध्ये कपडे आणि धान्य, बाकी काही नाही. इथं चप्पल ठेवलेत कारण चप्पल स्टँड घ्यायचं आहे मला आता. आणि बाकीचं तर आहेच, इथं कचरा आहे थोडासा, कारण तो एक्स्ट्राचा होता, तो आता उद्या देईन, चुकून राहिला. चला. स्किन केअर तर काहीच करत नाही आहे सध्या मी. सनस्क्रीन पण संपली आहे, आणायची आहे. फक्त मॉइश्चरायझर, म्हणजे मला पहिल्यापासून मॉइश्चरायझरची सवय जास्त होती, त्यामुळं मॉइश्चरायझर लावलं नाही तर मला असं लई होतं, चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. सनस्क्रीनचं काही नसतंय पण मॉइश्चरायझर पण नाही, सनस्क्रीन घ्यायची आहे मला, ती संपली माझी, पण ती चांगली नव्हती. मी सांगेन तुम्हाला सन स्किन केअरबद्दल लवकरच, त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवून टाकीन. तर हे घराच्या भिंती, हे घर, नवीन घर आमचं छान आहे तसं. गॅलरी गॅलरी खूप मोठी.
तर फ्रेंड्स, चला आता पोछा मारूया. रोहित येईलच आता थोड्या वेळात, कारण मी आता फोन केला मला बोलला येतोय. त्यानंतर मी मला जेवण बनवायचे पटाक दिश. आणि हे घराला असं लावलेलं छान वाटते मला सांगा, कारण हे एकच पीस आलेलं, त्यामध्ये मी थोडेसे शुभमला पण दिले, शुभमच्या घरी, म्हणजे जास्त नाही दिले, चारच दिले त्याला त्यातले, आणि मी बाकीचे ठेवले. तर असं पंधरा पीस आले. तर अजून मागवणार आहे मी. आता तर सुरुवात झाली घर डेकोर करायला. तर फ्रेंड्स, चला आता क्लिनिंग झालं, देवाला देवा लावते, कॉफी पिते आणि अजून गॅलरी क्लीन करायचे. तर फ्रेंड्स, माझी देवपूजा वगैरे झाली आहे, पण आता मी स्वयंपाक मी तर चाललेलं माझं असं करायचं की लापशी, गोंदवले महाराजांच्या मठातून आणलेली लापशी आहे गोंदवलेतून, तर ती लापशी करायचं असं खाली वाघ गाड्यांचा एवढा आवाज येतोय ना, तर लापशी करायचं चाललेलं माझं.
पण आता आम्ही चाललोय रोहितच्या फ्रेंडच्या घरी जेवायला, कारण त्यांनी पुरणपोळी केली आहे, म्हणजे त्यांना आली आहे त्यांच्या घरून, तर तिकडे चालणार आहे आम्ही जेवण करण्यासाठी. तर आता तिकडेच उपवास सोडेन मी.
The next day.
त्यानंतर इकडे मी सकाळचं उठले मॉर्निंगला, कारण आम्हाला लवकर जायचं होतं. रात्री आम्ही पिक्चर बघत बसलो होतो, त्यामुळे खूप जास्त उशीर झाला होता झोपायला. पण सकाळी लवकर उठलो, कारण लवकर जायचं होतं घरी पण. आणि उठल्यानंतर मग कोमट पाण्याशिवाय दिवस चालू होत नाही. कोमट पाणी वगैरे तिथं घेतलं, थोडीशी फ्रेश झाले आणि मग निघालो. तर चला आजच्यासाठी एवढंच होतं. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच video like, comment, share, subscribe करत जा, कारण नेहमीप्रमाणेच तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे.